धनंजय मुंडेंच्या कार्यकाळात धोरण कशासाठी बदलले? हायकोर्टाने राज्य सरकारला मागितले स्पष्टीकरण. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे पुन्हा एकदा वादात अडकले आहेत. मागील महायुतीच्या काळात ते कृषी मंत्री असताना त्यांनी कृषी साहित्य खरेदीच्या धोरणात बदल केला. हा बदल आता वादात सापडला आहे. धनंजय मुंडे यांच्या कार्यकाळात धोरण कशासाठी बदलले असा जाब मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने विचारला आहे. राज्य सरकारला हायकोर्टाने स्पष्टीकरण मागितलं आहे. राजेंद्र म्हात्रे यांनी नागपूर खंडपीठात एक जनहित याचिका दाखल केली आहे. त्यानुसार कृषी विभागाने पाच डिसेंबर दोन हजार सोळा रोजी कृषी साहित्य खरेदीसाठी डी बी टी योजना सुरू केली होती. पण दोन हजार तेवीसमध्ये धनंजय मुंडे कृषीमंत्री असताना त्यांनी या धोरणात बदल केला. त्यांनी डी बी टी योजना बंद केली. स्वतः विभागाने कृषी साहित्य खरेदीचा निर्णय घेतला आणि त्यासाठी राज्य सरकारने एकशे तीन पूर्णांक पंच्याण्णव कोटी रुपयांचा निधी मंजूर केला.
अशी ही ही याचिका अशी आहे की जनहित याचिका आहे. याच्यामध्ये शासनाने पहिले स्कीम अशी काढली होती की सर्व लाभार्थी शेतकरी जे असतात ते त्यांच्या अकाउंटमध्ये ॲग्रिकल्चरल जे इक्विपमेंट्स असतात ते सगळे त्यांच्या अकाउंटमध्ये त्यांनी मागितलेल्या सामानांची वस्तू त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे घेतल्यानंतर तिथे डायरेक्ट डिपॉझिट होत होते. नंतर दोन हजार सोळापासून तर दोन हजार तेवीसपर्यंत प्रचंड जी आर्स बदलले आणि शासनाने दोन हजार तेवीसमध्ये एकशे तीन करोड उरले आहेत म्हणून ते स्प्रे पंप घेण्यासाठी किंमत लावली, बाजार मूल्यांकन त्याचं तीन हजार सहाशे पंचवीस रुपये, जेव्हा की बाजारात ते सव्वीसशे रुपयाला उपलब्ध असताना शासन फक्त पैसे खर्च करण्याच्या दृष्टीनं ही स्प्रे पंप जे शेतकऱ्यांना वापरायला मिळत असतात त्याची किंमत ही इतकी महाग लावून बाजारातनं जास्त किमतीत ती विकत घेऊन त्यांनी शेतकऱ्यांना लाभार्थ्यांना देण्यासाठी निर्णय घेतलेला आहे. त्या याचिकेला त्या जी आरला तेवीस ऑक्टोबर चोवीसच्या मी उच्च न्यायालयात जनहित याचिकेद्वारे मी चॅलेंज केलेलं आहे. त्याच्यामध्ये माननीय उच्च न्यायालयाने त्याचा कॉग्निझन्स घेऊन असं होल्ड केलं आहे की शासनाने इतक्या जास्त किमतीचं प्रोक्युअरमेंट करण्यासाठी का किंमत लावली, त्याच्यामुळे शासनाने त्याच्यात काय निर्णय घेतला, कशाच्या आधारे निर्णय घेतला, या सर्व गोष्टींचे डिटेल्स शासनाने एकोणतीस तारखेला जानेवारीच्या उत्तरासकट राज्य शासनाला मागितलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.